सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्यरात्रीचा काळोख, लातूरच्या बायपास रोडवर जिथे गाड्या झरझर धावतात आणि एका योद्ध्याचा अंत, ज्याचं नाव आहे अनमोल केवटे.
एक किरकोळ वाद, एक कट त्या रात्री रक्त सांडलं.
हा भ्रष्टाचार विरोधी लढणारा, पण त्याच्या मृत्यूमागे फक्त किरकोळ रस्त्याचा वाद होता का, की काही गुपित सत्य लपलंय? भ्रष्टाचार हा आपला शत्रू आहे. मी माहितीचा अधिकार वापरून अनेक गैरप्रकार उघड केले. सोलापूर लातूरमधील भ्रष्टाचारी थांबणार नाही, पण आपणही थांबणार नाही, असे अनमोल यांनी मत मांडलं एका लातूरमधील भ्रष्टाचार विरोधी बैठकीत. अनमोल केवटे, वय सदोतीस, मंद्रुप सोलापूरचा रहिवासी, भ्रष्टाचार निर्मूलन समितीचा माजी कार्यकर्ता, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा समर्थक. पण त्याच्यावर पाचहून अधिक गुन्हे हल्ला आणि खंडणीचे आहेत. त्यामुळे सोलापूरमधून त्याला हद्दपार केले आहे. तरीही त्याचा लढा थांबला नाही. तसेच त्याच्यासोबत सोनाली भोसले असून त्या चाळीस वर्षांची व्यक्तिमत्व असून त्यांना आठ वर्षांची मुलगी आहे. त्या अनमोलची सहकारी आहेत. आणि नवनाथ धाकपाडे अठ्ठावीस वर्षांचा असून त्यांच्या इर्टिका गाडीचा चालक, जो त्या रात्री त्यांच्यासोबत होता. लातूरमधील भ्रष्टाचार निर्मूलन समितीची बैठक घेऊन ते माघारी चालले होते. त्यांची एर्टिगा कार रस्त्यावर धावत असताना एक क्रुझर जीप वेगाने ओव्हरटेक करते. जवळजवळ धडकण्यासारखं झालं होतं. यावेळी अनमोल खिडकीतून डोकावत रागाने म्हणतो, अरे काय चालवतोस, कट मारला, नीट चालव. नवनाथ जो इर्टिका गाडीचा चालक आहे त्याने सांगितलं, भाऊ शांत व्हा, वाद नको असे सांगितले. पण तेवढ्यात क्रुझर जीप अचानक थांबते, एर्टिकाला आडवी रोखते आणि चार तरुण उतरतात. विष्णू मामदगे, मंठन मामदगे, शुभम पाटणगे, वैभव स्वामी हे सर्व रागाने बेभान झालेले होते. या चौघांमध्ये शब्दांचा वाद होतो. पुढे हाच वाद धक्काबुक्कीमध्ये होतो. तेवढ्यात सोनाली मध्यस्थीला येते. पण हा फक्त रस्त्याचा वाद नव्हता. विष्णू मामदगे स्थानिक गुंडा, गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेला. अनमोलच्या आर टी आय तक्रारीमुळे त्याच्या धंद्याला धक्का बसला होता का, की एन सी पीशी संबंधित राजकीय वैर होतं? यामध्ये काही गुपित सत्य लपलं होतं का, ज्याचा काही तपास नाही. हा वाद एवढ्या टोकाला जाईल कोणाला वाटलं नाही. कारण पुढे विष्णू अनमोलच्या गळ्यात चाकू भोसकतो, रक्त उधळते. सोनाली पुढे येते, तिलाही वार करण्यात आले. काही सेकंदातच सगळं संपलं. अनमोलचा गळा चिरला गेला, तो जागीच मृत झाला. सोनालीवर तीन वार, पण ती वाचली. नवनाथने तात्काळ मदत मागवली. पण प्रश्न उरला, हा फक्त रस्त्याचा वाद होता का, की अनमोलच्या भ्रष्टाचार विरोधी लढ्याने शत्रू निर्माण केले होते?
नवनाथने पोलिसांना सांगितले की, मी म्हणालो होतो वाद टाळा, पण कोणीच माघार घेतली नाही. जीपने कट मारला आणि रक्तरंजित वार झाला. मी पळालो आणि मदत मागवली. आता लातूरमधील शिवाजीनगर पोलिसांनी तक्रार नोंदवली. कलम तीनशे दोन, कलम तीनशे सात अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. शुभम पाटणगे आणि वैभव स्वामी या दोघांना अटक करण्यात आली आहे. पण मुख्य आरोपी विष्णू मामदगे आणि मंठन फरार आहेत. सी सी टी व्ही फुटेजमध्ये जीप आणि एर्टिगाचा वाद दिसला, पण तपासात काय उघड होणार? अनमोलचा एन सी पीशी संबंध, त्याच्या आर टी आय तक्रारी, सोलापूरमधून बाहेर हद्दपार जाणं आणि विष्णू मामदगेची गुन्हेगारी पार्श्वभूमी. हा वाद फक्त रस्त्याचाच होता का, की स्थानिक नेते गुंडांचा हात? अनमोलचे अनमोलने भ्रष्टाचार उघड करून शत्रू बनवले होते का? पोलीस रस्ता वाद म्हणतात, पण सत्य लपलंय का? तुमच्या मते अनमोलला न्याय मिळेल का? कमेंट्समध्ये नक्की सांगा. सोनाली वाचली, पण तिची साक्ष काय उघड करेल? लातूरच्या या रक्तरंजित रात्रीचं सत्य कधी बाहेर येईल? अशा सत्य घटनांसाठी गुपित सत्य या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नक्कीच या व्हिडिओला शेअर करा.